नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. दमिंग
नाही, दमिंग तर ठीक आहे ना.
We are को दम लागिंग.
We are close to Sinhagad now.
आणि अशा प्रकारे आमचे मित्र शरदचंद्र पाटील सर, नाही प्रशांतचंद्र पाटील सर हे आलेले आहेत. कल्याण दरवाजामध्ये आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण पुन्हा एका मॅरेथॉनला निघालेलो आहोत आणि मॅरेथॉनमध्ये माझ्या सोबत आहेत कोरियाचे इजिजू जॉंग.
नमस्कार. मेरा नाम उईजुजोंग. Nice to meet you.
Thank you. आणि त्याचबरोबर माझे मित्र
100
इजू जॉंग हे कोरियामधून ही मॅरेथॉन पूर्ण करण्यासाठी आले आहेत. ते आज 24 तासामध्ये 100 किलोमीटर पूर्ण करण्याच्या मोठ्या रेसमध्ये सामील होणार आहेत. आणि
And he looks like just 20 years old, but actually is 27 years old.
Oh yeah.
And from how long you are doing these marathons?
This is my first time to like running 100K, like marathon, road race, pre-race was like twice.
Any Twice.
But like
ultra marathons you have done?
Yes, ultra marathons like 48 and 60. Yes, that's all.
Who prompted you to do this Sinhagad?
My friend just introduced me when I joined some Sinhagad Epic Trail.
Who inspired?
So I see some friend and the friend told me that- Yes.
You got inspired by them. Okay. All the best for your 100.
Thank you.
Yeah.
Thank you.
Oh, 25th. Oh.
आणि त्याचबरोबर माझे मित्र डॉक्टर शिरीष शिंदे हे नंदुरबारवरून आलेले आहेत. डॉक्टर प्रशांत पाटील सर हे बेटावदवरून आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे नंदुरबारचे
अरे कहना क्या चाहते हो?
डॉक्टर भूपेंद्र पाटील.
डॉक्टर भूपेंद्र पाटील.
आमच्या
वय झालंय, वय झालंय.
क्षत्रिय सरांना
केस जरी गेले नसेल तरी वय झालेलं आहे.
त्रास सुरू झालेला आहे.
भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया.
भूपेंद्र पाटील आणि रवी तमाईचेकर हे सगळे आम्ही आलेलो आहे.
बहुतेक हे केस नाही, वीग लावलेलं त्यांनी.
आणि आता आम्ही सकाळी सकाळी 5 वाजता निघालेलो आहोत मॅरेथॉनच्या तयारीसाठी.
क्षत्रिय सरांचं वय होत आहे.
त्यांनी वीग लावलेलं.
आता आपण आलेलो आहोत
Beautiful Sahyadri ranges.
The Western Ghats. We are happy to announce that we've got more than 400 volunteers spread throughout the route.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर हर.
All the best to everybody. All the best. Enjoy your run. Have fun. Best of luck. Best of luck, everybody.
We are growing. Newcomers, please. एक नंबर है.
जोश एकदम वाढताना दिसतोय. We'll be starting the countdown. 10, 6, 5, 4, 3, 2, 1, go!
चलिए शुरू करते हैं.
आधी मी बडोद्यावरून आलोय.
बडोद्यावरून आले.
येस.
तुमचं वय किती?
80.
आणि तुम्ही किती मध्ये भाग घेतलाय?
हजार, हा, 100 मध्ये.
100 मध्ये फक्त 37 वर्षाचे तरुण आहे.
80.
Well well well.
आता आम्ही बऱ्याचसं वर चढून आलेलो आहेत आणि बरीचशी पार्टिसिपेंट हे आपल्याला वर येताना दिसत आहेत. हे बघा, लहानसा चिमुकला आहे.
हा मोठा चिमुकला.
आवर मी या ना, आ जाओ.
शेअर करा नंतर. किती किलोमीटर आहे?
शेअर नाही, यूट्यूबला चॅनल आहे.
मस्त आलाय सीन. पोझिशन आली बरोबर पडताना.
We are
हा दमिंग.
नाही, दमिंग तर ठीक आहे.
We are को दम लागिंग.
We are close to Sinhagad now.
हाँ, अरे अभी थोड़ा सा बाकी बाकी गिर जाऊंगा.
सगळे अवघड आहे.
हाँ.
ते सगळे अवघड होते रे. चला, okay, thank you.
Shinde sir.
खूप छान असं दृश्य.
काय सर, शिंदे सर.
आ जाओ. हा, हेच ते प्रशांतचंद्र पाटील, महाराष्ट्राचे धावदूत.
हेच ते.
हेच ते. त्यांना धावू नका देऊ, पकडा. हा, येऊन जा.
ये.
आ जाओ. हे बघा, आम्ही SRT करतो आहे सिंहगड ते Rajgad 25 किलोमीटर. आणि त्यात हा बघा हा जोश. इधर देखो जरा, इधर देखो.
लगे रहो, लगे रहो.
आता सूर्य वर आलेला आहे आणि हे बघा.
जय श्रीराम.
अशा प्रकारे सिंहगडाच्या दरवाजाजवळ 1 तास 20 मिनिटात खालून आलेलो आहे. खालून 3 किलोमीटर चालत आलो आम्ही, 3.5 किलोमीटर. आणि हे बघा, बाकीचे रनर्स येत आहेत. Come on!
Good going boys and girls. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर
जय! जय! महादेव! महादेव! आणि अशा प्रकारे आमचे मित्र शरदचंद्र पाटील सर, नाही, प्रशांतचंद्र पाटील सर हे आलेले आहेत. मी त्यांना कधी कधी शरदचंद्र पाटील म्हणत असतो.
गुलाब सिंग, सॉरी सॉरी, कमल.
हा, नाही, माझा मित्र गुलाब आहे एक, माझा एक मित्र गुलाब आहे, एक अमृत फळे आहे. सगळे मित्र आमचे भारी भारी आहेत. त्यामुळं आता आम्ही जरा निवांत बसलेलो आहे. आमचे मित्र, आमचे डॉक्टर शिरीष शिंदे, भूपेंद्र पाटील सर आणि रवी तमायचेकर हे आमचे 3 खिलाडी येणार आहेत. त्यांची आम्ही वाट बघत थांबलेलो आहोत आणि आमच्या तोपर्यंत पूर्ण आराम होणार आहे. आणि तोपर्यंत आम्ही इथं गंमत जम्मत करणार, लोकांची गंमत बघणार.
हां, म्हटलं गंमत करणार.
गंमत घ्यायला करायची बाबा, गंमत बघायची.
Come on, come on.
Come on.
Not very easy, not very easy.
Come on, come on, come on Ravi भाऊ, come on.
Shirish Kumar Shinde sir की अरे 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 शिंदे सरकार की.
जय. किधर आहे पण? अरे अरे
अरे बोला ना.
जय. आले आले शिंदे सरकार आले, शिरीष दादा आले.
शिरीष दादा की जय.
कमॉन.
भूपेंद्र महाराज की
जय.
रवी भाऊ तमाईचेकर की
जय. अरे जय बोल, अरे जय.
सर मस्त एकदम.
बॅकलाईट येते. चला असं जाव.
इकडनं घ्या.
जाऊ दे.
चल रे हो भाऊ.
चल शिरी दादा.
हा ब्लॉग मध्ये या ना.
ओकेच ओकेच
Okay okay the trek blog.
Okay okay. चला
आमचं संपूर्ण मंत्रिमंडळ निवडून आलेलं आहे.
चला. <laughs>
ओके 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 ओके. पुन्हा एकदा
आणि <laughs> पुन्हा एकदा
मी पुन्हा येईन. पुन्हा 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 येईन. मी पुन्हा येईन. मी 53
कमान कमान. SRT ultra मॅरेथॉनमध्ये आपल्याला ठिकठिकाणी असे स्टॉल मिळतात, कारण ज्या वेळेला आपण सिंहगडावर येतो त्यावेळेला सिंहगडावर अनेक स्टॉल मिळतात आणि त्या स्टॉलवर आपल्याला पाणी वगैरे पिता येतं.
अरे त्यांची गाडी नाही ना एवढी कंडिशनची.
Video come on come on. Sorry <laughs> आलो. सिंहगड चढणे हा या SRTमधला सगळ्यात अवघड टप्पा आणि तो आता आम्ही पार केलेला आहे. आणि आता बघा पळतच निघालेले आहे. मग अशी गाड्या अगदी हळूहळू होत्या, आता चौथ्या गिअरमध्ये आलेल्या आहेत. <laughs> पाचवा गिअर टाकायची गरज आहे. चला.
तरी फोटो छान येतील, पण आता फोटोच्या लोभात पडू नका. वरती हा पण है ना.
आपला अश्वत्थामा ट्रेक सारखंच आहे, पण चालायला फिरायला चांगलं आहे रस्ता.
अगदी अगदी. चालू व्हिडिओ क्या बात आहे, वा.
मग चालू आहे ना भाऊ.
कमल सिंग, तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला प्रेरणा मिळत आहे
प्रेरणा भेटते.
<laughs>
आणि तुमच्या व्हिडिओतले सगळे फोटोग्राफ आमच्यासाठी चांगली आठवण ठरतील अशी आशा आहे.
हा मग मग आपला व्हिडिओच पडेल ना भाऊ.
सभोवतालच्या रमणीय परिसराचा तुम्ही
तो एक विनोद आहे ना, एक बाबा असा थंडीमध्ये बसलेला असतो बघा,
चांगलं शूटिंग करा की जेणेकरून आपल्याला हा ट्रेक मेमोरेबल करता येईल, पुन्हा पुन्हा येण्याची इच्छा राहील.
पुन्हा पुन्हा येता येईल.
तुम्ही शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा.
हां,
जरूर जरूर.
चॅनल आणि व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करू, लाईक आणि शेअर करायला लावू आणि सबस्क्राईब करायला लावू.
नक्कीच.
हा कल्याण दरवाजा.
पुढे
हो सर, हा.
कल्याण दरवाजात पालखी पोहोचलेली आहे.
आता आम्ही कल्याण दरवाजामध्ये आलेलो आहोत.
ये
ये हा हाय करा.
हॅलो छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय बोल, अरे जोर से बोलो जय, आवाज खोलो जय.
जय बोला,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की
जय. नरवीर तानाजी मालुसरे की
जय.
हर हर महादेव महादेव.
महादेव महादेव, जय श्रीराम, जय हनुमान. <laughs> आणि इथं आपण आता सैनिकांच्या दिवडीजवळ आलेलो आहे. इथं पहारा देणारे सैनिक.
पहारेकरांच्या बसण्याची जागा असे.
हा
आता पहारेकरी ते मोबाईल खेळत बसले.
त्या काळातल्या पहारेकरांजवळ चुना तंबाखू असेल की नाही काय माहिती.
असेल ना, चुना तंबाखू असायची ना भाऊ, फेवरेट होती त्यावेळेला. इंग्रज येऊन गेले होते ना, पोर्तुगीज 15व्या शतकातच आले, 1498 मध्ये आले.
आवळा घ्या ना, घ्या तुमच्यासाठी. कोंढाणा या किल्ल्याला अतिशय रोमांचक असा सुवर्णमय अशा प्रकारचा इतिहास आहे. आग्र्याच्या तहामध्ये
नाही, सुरुवात कशी करू ना.
हां
छत्रपती शिवाजी महाराजांनी 1645मध्ये, 45-46मध्ये हिंदवी स्वराज्य स्थापनेची रायरेश्वर येथे शपथ घेतली आणि त्यानंतर त्यांनी पहिला किल्ला 1647मध्ये तोरणा जिंकला आणि स्वराज्याचे तोरण बांधले.
हां
आणि त्यानंतर लगेचच त्यांनी मग Rajgad असेल, सिंहगड असेल, लोहगड असेल, विसापूर असेल आणि 12 मावळचा जो काही प्रांत आहे हे सर्व प्रांत जिंकले.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे बोला,
जय.
जय बोल, अरे जय.
जय बोला,
हां, हे आमचे शिरीष दादा आता उतरत आहेत. मग असे आम्हाला इतिहास सांगत होते.
जय श्रीराम.
आणि हे बघा, हे आमचे मित्र,
प्रशांतचंद्र पाटील सर,
नाही नाही, हे दुसरे मित्र होते. आता हे प्रशांतचंद्र पाटील सर, हे महाराष्ट्राचे अवधूत, हेच ते यांनी नर्मदा परिक्रमा 3000 किलोमीटर पूर्ण केलेले आहे.
युट्यूब चॅनल नाव काय? हेच ते.
ते Cyclist.
Thank you. या चॅनलचं नाव the trek blogs, KKV the trek.
तमाशेकर भाऊ मागे आहेत. छान.
प्रशांत सर, आपल्याला इथले लोक दिसत होते.
हां, आणि समोर बघा अतिशय
आपण तिकडे होतो.
हो हो, विहंगम विहंगम.
सुंदर असे दृश्य, विहंगम निसर्गरम्य.
हा शब्द मला विचारत जातो.
कल्याण दरवाजा पार करून आलोय आपण.
हाँ, ओए किधर से आवाज आया?
KKV the blog.
नहीं, इसको बोलते आगे से ओ और पीछे से आ.
Thank you, thank you, thank you sir.
Well done, well done.
यासाठी झालंय ना.
हो, हे आमचे मित्र बघा पळायला लागले.
चला चला
शिरीष दादा, प्रशांतचंद्र पाटील सर, रवी तमायचेकर आणि सगळ्यात मागे मी. सिंहगड पार करून ही सगळी लोक पळत आहेत. आतापर्यंत आमचे 7 किलोमीटर झालेत आणि अशा पद्धतीने डोंगरात पळणे हे काय एवढं सोपं नसते.
पळा.
चढताना काय दम लागला होता. आता
आता मस्त जोर येतोय नाही का?
आता
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
हा म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी,
कंटिन्यू करा.
घरी टाटा टाटा
भीमथडीच्या तट्टानाया
यमुनेचे
यमुनेचे पाणी पाजा, जय जय महाराष्ट्र.
गर्जा राष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आणि अशा पद्धतीने गड चढत असल्यानंतर आणि उतरत असताना दम लागतो आणि हाय क्या दम, आणि गाणं गाण्यासाठी सुद्धा दम लागतो आणि म्हणून त्यांचा दम जरा कमी झालेला आहे आणि ते आता कमी याच्यात चाललेले आहेत. आणि मागणे श्री दादांनी सांगितलेलं आहे जोरात पळा आणि आम्ही आता कॉमेंट्री करत पळत चाललेलो आहे. भागो!